खोजेवाडी ते देशमुखनगर दरम्यान रस्त्याच्या रुंदीकरणाबरोबर खडीकरण आणि डांबरीकरणाचे काम चालू आहे. या कामासंदर्भात परिसरातील नागरिक नाराज असल्याने या रस्त्याच्या कामाचा दर्जा निकृष्ट असल्याचे अनेकांनी मते व्यक्त केली. याची दखल घेऊन आज आमदार मनोजदादा घोरपडे यांचे जवळचे कार्यकर्ते आणि युवा उद्योजक फत्यापूर येथील सचिन गाडगे यांनी ठेकेदार आणि PWDचे अभियंता कुंभार साहेब यांच्याबरोबर रस्त्याची पाहणी करून नागरिकांच्या वतीने निकृष्ट दर्जाबाबत चर्चा केली. त्याचबरोबर क्वालिटी कंट्रोलच्या माध्यमातून रस्त्याची तपासणी करण्यात यावी अशीही मागणी केली. योग्य प्रमाणात डांबर टाकून साईडपट्ट्या मुरमाने भराव्यात, तसेच खोजेवाडी आणि परडगीच्या ओढ्यावरील पुलाचे बांधकाम करावे अशीही मागणी सचिन गाडगे यांनी केली. अभियंता कुंभार यांनी रस्त्याचा दर्जा सुधारून चांगल्या दर्जाचे काम करण्याचे आश्वासन दिले. तसेच संबंधित ठेकेदाराच्या कामासंदर्भात वरिष्ठांना कळवले जाईल असेही सांगितले. यावेळी पत्रकार दत्ता गाडगे, शशिकांत घोरपडे, खोजेवाडी आणि परिसरातील नागरिक उपस्थित होते.